ते आलं मला माहिती.
राव गरीबाला.
असला ऊस भारी आलाय, मोठा मोठा, लयच मोठा मोठा ऊस आलाय. आज मालकाला म्हणणार आहे मला ऊस सोलून द्या बिगर दात लावता. एवढा मोठा मालकाकडून ऊस सोलून घेणार आहे, खाणार आहे खडखडा आणि लागणार आहे पाताला दाना दाना. तांब्या आहे रे इथं, हा का पुन्हा तांब्या आहे रे. धरा रे, काय बसते बगळे बसल्यावानी उठा. हा हा हा, त्या बापाकडून मी दाताने सोडून घेणार आहे. त्या बापाकडून, त्या बापाचे दात सगळे पाडून टाकणार आहे बघ.
अरे.
मालक मालक, न दात लावता मला हे ऊस सोलून द्यायचा आणि भूतकांड्या करून द्यायच्या.
नाही नाही, तांबा खाली तांबा.
तांबा खाल्ली तरी मला ऊस सोलून पाहिजे, दातच लावायचा नाही ह्याला.
आणि
द्या दाताने सोलून कर कराय, दात लावायचा नाही म्हणून सांगितलं, ऊस सोलून पाहिजे.
आणि इकडे दात मग घे ना इकडं कोयतं मग.
कोयत्याने काय करतात? मी तोडला येतो एकदा त्यानं.
घे तर खरं. अरे घे इकडे. हे दात लाव.
आता कोयत्याने
हे काय बिना दाताचं सोलायला तुला काही जमत नाही.
बिना दाताच सोलायचं हे
हम्म? काय ऊस आणलास निबरडक.
निबर लय गोड आहे, साखरेने असा भरून गेलाय, टचटची साखरेने भरून गेला.
हं. काय मस्त ऊस आणलाय. आहा.
भारी आणलं का?
चांगला आणला, चांगला आणला. भाकर नाही खायची?
भाकर खायची की? हा ऊस खायची तलप आली आज.
खरं काय?
हा
मग 12 वाजेपर्यंत भाकर खात नाही?
भाकर खायला तर होईन काही बी. हा पण आज ऊसच खाणार. हो असं तुम्हाला कोणी सांगितलं ऊस सोलायचा?
अरे मला जीव आहे ना, मन आहे, दिमाग आहे, दिमाग आहे.
हा
तुला दिमाग आहे होय? हां,
मला वाटलं नव्हतं तुम्ही असं ऊस सोलताना म्हणून.
तुला दिमाग आहे?
मला वाटतं दाताने कर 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 चुरून देताना राग राग सणा सणा सणा.
हो.
हा
दातानं काय सोलावा, दात पडन ना बाबा एखादा.
आहेत का दात तुम्हाला?
असू दे,
सगळे गेले तर
जाऊ दे, कवर जपून ठेवा.
लय गोरा पान दिसायलाय ना.
हा, कसा दिसायला?
बाबा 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 बाबा, गोरा पान दिसायलाय, गोरा पान. त्याच्या भूतकांड्या करून द्या.
धर.
तसं नाही, भूतकांड्या भूतकांड्या त्या उसावर द्या, करा तिथं.
तिथं करतो इथं वटी
इथं नका, इथं नका, तिथं तिथं करा.
वटी धर, वटी वटी.
वटी नाही काय नाही, जरा
हा,
किडका फिडका चट खाऊ घाला.
तर खायचा काय ठेवायचं ना.
हा हा हा, असला गोड लागणार आहे, असला गोड लागणार आहे, असला गोड लय भारी.
हा.
संगीत दिदे.
आणि चला रे.
पळा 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 पळा, इकडे काय आहे बघा, पळा. चला, तुम्ही कधी खाल्लंय का हे असलं?
चला ए.
पळा पळा पळा. संगम,
आता का पेढे खाय चला पेढे.
आदिती, आय पोरी, बघा काय केलंय. पेढे खायचे का पेढे तुम्हाला?
तरी पोरगी झोपती म्हणल्यावर बाबा.
चला ना आय दिदे,
कशाला अडायली?
चला लवकर, चला चला. संगीत
कशाला अडायलीस रे?
पळ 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 पळा, पेढे खायला, पेढे खायला पळा.
काय गरज आहे का गपच जाणं?
चल ना पेढे खायला.
आता लागलंय रोग आलाय येणारा. नाव तू बरं
चल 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 चल.
माणसं आले की तुला?
धर बरं तुला गोल लागायला पेढा. चालू मध्ये काढ एक कुठे काढ का? हो हो, नको नको म्हणून सगळे घेतले.
पिशवी ते काढते मी.
हा
पिशवी ते काढते रे मी. चला जेवायला लवकर.
नाही, चला रोग टाइमपास करू नका, चला ना जेवायला भाकरी खा.
काय पूर्ण
हे पेढे
हम्म.
सुन बाई, चला ना पेढे खायला.
संपले ना, काय राहिलं?
दमाने ये. तुम्ही पेढे खाल्लेत का कधी असले?
हम्म.
हा वा.
कसले?
हा हा, ये इकडं.
हे का?
सगळेच माझ्या हातात आहेत तेवढे माझे.
तिथं आहे तेवढे तुझे.
तसले पेडाच्या वरती तसलं राहिलं का?
माय ओ, नुसतं गुडघा तुझे.
तुला पळ मला तिथं आली नाहीस लवकर नंतर.
मायो तिकडे झोपले होते तुम्ही. बरं.
मला काय माहिती असं केलंय म्हणून.
एक पप्पाने हाताला मळ लावलेला ह्याच्यामध्ये राहिला. हे खातो मी.
ठीक आहे, मी खातो, मला जमतं.
जमतंय खा.
मला जमतंय.
अरे तोंड करायचं असं असं तोंड करायचं इकडे बघ.
उठा बरं, मला बाट बाट बांधू द्या सारखा.
बापरे दीड टोला.
तुम्ही हाय ते टाइम करणार आहेत, मला माहिती आहे. आपलं चार
आज 12ला जायचं एखादं संगीत.
पुढं पुढं त्या तिथं हाणाय पाहिजे होता नाही, यायला होतं की तोडायला.
लय माल हाणला बदबडा बदबडात माल हाणला.
हा
एक एक काकरी तीन काकऱ्या वाढल्या तिकडे. तीन काकऱ्याचा माल कुठं टाकला?
होय, कशा लागेल पेढे खरं सांग.
गोड.
मला अनेक पाहिजे का?
मित्रांनो, असे असे कुणी कुणी पेढे खाल्ले तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मला माहिती आहे, ऊस तोडताना तुमच्या पप्पानी का नाही असे पेढे म्हणून कधी दिले असेल.
मला माझ्या पप्पांनी दिले तेव्हा. हे का त्यांना दिले दादा.
दिले होते.
हे बी बारकाले होत्या, हे बारकाले होते
माझ्या बाप मला देत होते माहिती का? लहान होता तेव्हा ह्याला
टोले
तेव्हा लय तांडेल होते.
तसेच ऊस तोडून द्यावा लागत होता.
होते टोले टोले होते दादा पण मग जास्त बोलले की
हा
मला ढेरी फुगस तर खायचा.
बियो बियो.
हो, एवढी ढेरी वाईट
हे तर रस असा गळायचा इकडं, असा रस गळायचा सगळा सारखं सुरत.
त्याच्यामुळं मला गोड लय आवडत.
माझ्या
सगळ्या माशा गोंगाच्या ह्याला
माझ्या
लयच गोड खात होता लय.
मी वाटेत भरायचे अशा आणि असे हिंडायचे खालच्या.
सगळ्या माशा खात होता.
ह्याला टी शर्ट होतं त्या बाबाने टी शर्ट मुडपून द्यायचं.
ए बस, चला ना, चला ना, चला ना. ए गप्पा मारी चल की.
मी
गप्पा मारे चली.
आणि ते हे व्हायला की असं पुसायचं.
एक ताक लाग उठायची नाही तरी तरी.
बाबा धरा बरं तिला, तिलाही नाटकं करायली. धरा
अय कोयत लागन, कोयत लागन, नाही पिरते कोयत का.
ओय मला बोजा कमी नाही तुम्हाला.
धरा हा एकदा हा.
ए, चला जेवायला चला रे,
तुमच्यात तरी ताकद आहे का बघू.
नाही
टाइमपास करू नका, लय उरकलंय लवकर सारखे.
या गांडीकडे उचलून
चपटले का? चपटले टाकतान का दाब मला
आणि मला अनेक पाहिजे असलं.
टाका तिला आणि खाय.
चला रे उठा, हातानं सोडून खाय.
हे खा, घ्या हे टाका धर.
ए चला रे,
हे काय
ते सोलून सोलून
सांगा ना बाप्पा म्हातारीला.
काय सांगायचं ए म्हातारे, चल की.
मायो कसले आहेत बघा.
हे बघ
वा इकडून निघायला लागले तर खाली हायचं.
संपलं.
संगीत बायलावानी.
संपले आता. ह्याने लय घेतले बदा बदा माहिती.
ए ह्या इथून गाडी आणून इथं लावा रे, चला. काय तो बांधावं लागेल.
कसं?
कोयतं घेतलं का?
कोयतं कुठं आहे की आई आण रे इकडं कोयतं, मोह कोयतं, मोह कोयतं
चला
हे इथं होतं,
नाही.
चला आपले आपले कोयते घेऊ.
इथं इथं त्या भयान उचलले.
चला चला
अरे
ए चला रे,
रे प्रीतम.
पाऊस येणार आहे.
इथं साईडला कोयते भांडणं खेळायले.
नाही का?
पाऊस आला खाड होत,
घ्या कोयते चला.
काय होतं?
चला हे इथं इकडून बांधा, इथं वर गाडी.
पाऊस आला खाड होत.
मग
ए, चला रे लवकर.
पावसा पावसा ये.
नको येऊ, नको येऊ, नको येऊ, नको.
<laughs> तुला देतो पैसा नाही तर भूताचे कांडे देतो.
मला डबल काय
<laughs>
मला डबल पाहिजे आधी तर मग सगळं
सगळं
बाबा बांधायला पण येते. असं बी घ्या आणि चांगलं चांगलं बांधायला पण घ्या.
ए, तिथं साईडला हँडल ते घ्या. हा हा ते काय होत नाही त्याला.
केलं आपलं रे.
अय माझं कोयता कोणी घेतलं का?
ए चल रे.
चला
नाही कोयत्याला बॉटली बसवायची रे, बूट पाहिजे. अरे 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 अरे
हजार ह्याला दोन ऊस टाका बरं ह्याला.
टाका दोन उद्या टाका.
अच्छा फिरून ऊस टाकतात की तसं त्याने असा वाकडा झाला पाहिजे. कोणाला तुला ते एका टॉयलेटच सगळी चटीच भिजून तुझी.
एवढं डेस फक्त तोडू लागलं, मी तोडू लागलोय तुला.
तुझं पोट उंच लागलं तुला भोपट
ऊस आणलाय का? हे तांबे आणलाय.
याच्याकडे बिरकंदा
तुला कोण होता? शिवाय द्यायला लागले दोघं.
संगीत दांडकं मधून फाटाळले ना,
हे सुचलं नाही. हे बघ इथं खड्डा पडलाय डायरेक्ट.
बघून तोडायला लागतं बाबा.
दुखायला लागलेली.
वरी नाही काय झालं.
बघून तोडलं नाही गाणे काय डेंजर लागले होते.
आज पाते हाना येत त्याला.
मला बी चांगली होती.
माल झाला
हो भरवले फास्ट वाजले की बाहेर वडलं खडखडा
एक पाच चार
इथं थोडं कल्ल्याला लय घोटाळा होता बघ.
दांड
माझ्या समोर होतं.
घोटाळा त्या घोटाळा बिटाळा काहीच बघितला नाही, नुसतं खांडीत चाललं.
कसलं जड आहे इकडं आण, माझ्याकडं आण.
घोटाळा आला की चांगला आला की लांब का लांब का घोटाळा.
हा
माझे लय भरले.
मग तसं दाबू नको ना.
ह्याच्या वहिनीच्या पाचशे
मोडून टाकणार रे.
तोडा आल्या, तोडा तोडा आल्या माल होतो बस बदा.
पासष्टच.
बाबा बाबा लय जड लागायला खरंच.
हा डब्बा केवढा आहे, कसला डबा आहे? पाच माणसं, पाच माणसं जेवण बसते त्याच्यात, पाच माणसं.
आज एवढं भरून आणलंय, भरून एवढं द्या मला भात द्यायला.
हे अंगठा मोडून बाजूला ठेवू का असं?
राहू दे रे, बघ हे करू नको त्याला. दोस्त दाबून दाबून हात सुजवा आणि सगळे घरी बसा.
मी ओके बाया बरं आपली गाडी चला घरी.
ओके सगळं ओकेच आहे इंग्लिश.
इंग्लिश.
सगळीच आपली आपली गाडी भरा चला.
हागा ये ना गेलं बरोबर नुसतं
त्यांना थांबू नका, काय करत नाही.
शिकायच्या टायमाला नाही तर ओके म्हणा.
त्या बा गाडी मी मोकळी जास्त बोलवत
इथियन इंग्लिश
हा बरोबर द्या पाणी उरसं का.
हाडकाच्या.
तांबे आणला का? तांबे फेकला होता ना का तुमच्याकडे? मी सगळं तांबे आणला का तिथला?
वहिनीने नेलता तिकडे पलीकडे.
तांबे माझ्याकडे फेकला होता.
हो तुझ्याकडे फेकला होता तांब्या मग तिथं?
पाणी पिते आणि तिथं ठेवते.
ते तिथं तांब्या मी फेकला, तिथून उचलला आणि तिथं गेला.
फिरताना पाणी दिलं ना, फिरताना कुठं ठेवलं लास्ट तुला पाणी
तिथून आणला होता मावनं.
ज्याला ज्याला पाणी पाहिजे
पाणी प्या कोणाला तरी.
मग तिथून आणला होता आणि तिथं संगमकडे फेकला होता. फेकला होता का तांब्या तुझ्याकडे?
दिदीला दिलं तर पाणी दिदीला उठ जाऊन घेऊन.
आणि मग ध्यानात नाही झालं.
दिदीला नाही, त्याच्याकडे तांबे दिलाय मी.
प्रीतम भाऊजीला दिली तुम्ही.
तीर्थमला नाही दिला, त्याच्याकडे तांबे दिलाय मी त्याच्या हातात.
हा, तिथून उचलून आणला
अरे बाबा तुला
हा
होता मावनं पातीच्या माय.
पाणी सांगितलं होतं. हा, उघड जाऊ दे.
आता बाहेर आण बाई. आपण तिथं बसलो नव्हतं मला तिथं आता
वा गं हा हा
म्हणजे माया टंगड्या माहीत काय
डाळ,
हा गं और भेंड
डाळ. यांच्या भेंडीला हात लावायचा नाही सांगायला. तू खात नाहीस ना?
ही भेंडी, हे भात, हे बघ एवढं आहे.
हात लावायचा नाही. मी केला मी म्हणजे सॉरी मी केली मी.
ए उठा.
एक
शाबू.
खिचडा, कंबर दुखत नाही म्हणून, कंबर दुखायला लागले म्हणले म्हणून आणला खिचडा करून ना.
बघ इकडं, इकडं बघ वरी धरून.
काय मला काय वाटलं आज माल लई पडला म्हणून.
माल लय पडलाय भाऊ, धुपणच केले आज. पण तुम्ही लय घोळ लावायला, मला मेळ लागला. आपल्याला 3 लाख न्यायला जायचंय काय की आज मी सोडलं 1ला जावा आज तरी.
हे वागा ये ना पटपट घ्या ना घ्या. काय काय खायचे चला बरं.
अरे मग इतकं नुसतं चिडकून चिडकून
वरच वरच मला घेत नाही, तुम्हाला बुडाच देते, तुम्हाला नाही दिली मला
बस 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 बस.
तेवढं चिडकून
भेंडी.
उगाच जाऊ दे वाट.
कमरा तो काय आणलंस का? कमरा हे व्हायला आणलं का मोडायला आणलं?
कंबर दुखत ज्याचं दुखत कंबर त्यानेच महागायचं शाबू.
तिला चांगलं मी चांगलं बोलत होतो
कंबर
सगळ्याच्याच कमरा दुखतो.
गोड.
आरलाय दुखायली माहित.
मला लय पाच
चला चला अरे हो ना पुढं.
पुढं काय आला द्या ना पिलेटी ना दिव्या जिरे.
तिकडे पाताला व्हा असं म्हणणं आहे आमचं.
ह्यांचं काय खरं नाही बघ, ह्यांचं काय खरं नाही.
हा
तुझी
बाबा गगवायचेत मला. तुला म्हणते मला बोलत जाऊ नको, आपर टपर माझ्यामुळे जगत.
अरे जाऊ द्या.
आणि एवढं देते प्लेट.
एक प्लेट देऊन.
बरोबर.
एक तांब्यात पाणी दे. तांब्यात.
ते मोबाईल उचला. हे गाणं म्हणणार आहे का?
हा, सरीत घ्या ना, लावून राहायचं भे वाटायला सर बाजूला.
माझं लावून एवढं.
रोजच आहे बाबा हे.
पप्पा, पप्पाला रोजच पाणी अंगावर सांगतोय.
ए, भेंडी दे चल.
थोडंच म्हणते.
मला भेंडी टाका.
आई काय म्हणली माहिती का? भेंडी कोणी खाणार नाही, तू तसली कुचळ.
ते बटाटा भेंडी न फंडी न कसले भारी दिसायले.
गॅस संपला, गॅस.
भात द्या एका साईडला.
गॅस संपलाय, लवकर उरका, गॅस भरून न्यावं लागेल तर संध्याकाळी भाकरीत नाही तर काय नाही.
गॅस संपलाय माहिती.
त्यामुळेच मी लवकर ऊस तोडला. मग तुम्ही काय म्हणलं होतं 10ला एक गाडी भरायची, 10 वाजले.
लावायची का पुन्हा?
पुन्हा जीव हा.
आई, हा येड्या येड्या.
आई दे रे तिथे नका.
बघ बरं आहे हाणले.
मला काय माहिती.
तिथे तांब्यात पाणी दिलं पाहिजे.
कुठे तांबे?
येड्या म्हणजे करीतच.
भेंडी आजचीच भेंडी.
अहो भार लागते.
मिरच्या तळल्यावानी.
तशी खायची असते, त्यामुळे करते ते. कशाला घास.
बरं, भात आणि भेंडी द्या.
आई म्हणली बा,
असे धरा भेंडी, आपण फोटो काढू.
अरे मी प्लेट कायला दिली आहे ती?
काय माहिती.
मला हात धुवायचा आहे. पाणी द्या ना मला.
आणलाय तांबे, आणलाय तांबे, आणलाय हो.
काय करायचं ते करा. मला खाऊ द्या आणि गाडी लगे लावतो, माझ मी भरतो, असा जातो तुमच्या बघत. अहो ते हे खायचं मला सोयाबीन, कंबर दुखत नाही.
सोयाबीन नाही गेली.
काय म्हण?
हा.
टाका अजून.
द्या ना ते राव भात थोडी ती पलीकडली भाजी द्या घट.
ए बा, पाणी दे, तांबे.
भेंड्या आणि बटाटे नका टाकू.
पाण्याजवळ कसं काय बसलो मी आज?
तुला बाबा नाही का द्यायचं तुला?
राईटच भेंडी नका टाकू. थोडा कडीला टाक, पुन्हा भात टाक, पुन्हा ते भेंडी बटाटे आणि ती डाळ टाक भात.
अरे.
फरमाईश.
रेवडी खायची, रेवडी नुसती.
फरमाईश.
एकदम भागायचं, उठायचं आणि ही गाडी लावायची पहिली 90 नंबर.
माझ्या मालात लाव तुझी गाडी चार.
आहे तो आमच्याकडे बांधा.
आज मला जास्त बांधून.
अरे भात आहे एवढा. बरं हा, टाका टाका, हा खातो मी. थोडाच आहे.
मी बांधतो मला.
तरी देते मी भाऊ तुम्हाला बांधून.
तुम्ही काही करू नका आता काम.
भेंडी ती होणे भाजी लय
पेंड्या बांधणं होय नंतर बांधा होय काका.
नुसती भेंडीच बघ, तू टाकशील पलीकडली बिली.
मोया नुसतं ठेव मनुष्य बांधतो. गाडी हे नाही, बुडका लावू शकतो ही पोर येतो मोया.
कवळे एका कवळ्यात एक हार संपलं पाहिजे.
ए, आई, ती भाजी दे की गा.
कोणती ही?
हा?
ही.
जर
हत्ती.
आणि डबा बघू इकडं काय.
जाऊ दे भाजी.
यो.
जर गरम वाळ्या फिरवायच्या हा.
ए, त्यांना डबा दे.
हात धुया, पाणी दे
मला जरा हात धुवा पाणी.
हे हिरवं कसं काय झालंय?
ना. अय, तांब्यात पाणी द्या हात धुवायला.
वा. जर
तुला काय वाटलं भाजीला आहे?
पळी आहे ना त्यात, पळी आहे ना पण.
कोणाची पळी आहे त्यात?
बस दादा बस.
काय नाही पळीन फिळी. आणि मला आता शाबू द्यायना का?
पाण्यानं त्यांना गाणकं पाडलं ना.
हा.
धर.
आणि गाडी कशी भरायची मग?
सोन्या बांधे रे सोन्याला सांगतो.
धर दे धर. का?
शाबून कंबर दुखत नाही का?
हा, चहा बरं कबर कसली दुखत नाही.
नुसतं शाबूच चाराय पाहिजे ह्यांना, ह्यांच्या कंबर दुखत्याचा.
<laughs> हाच करतेस तू पुन्हा ओरडतेस आहे का नाही मोठ्याने? हा.
तांब्या कुठे?
तांबे कर.
चिलकिनी गाव.